यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. महादेवराव जानकर यांच्या भगिनी म्हणून खांद्याला खांदा लावून या महायुतीच्या विजय मेळाव्याचं या ठिकाणी प्रास्ताविक करण्यासाठी युवा नेते राजेश दादा विटेकर, मी यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करा.
ओ दादा, ओ दादा.
आज
यार, ऑन एअर चाललंय राव.
परभणी येथे नामनिर्देशन भरण्यासाठी व आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित माझे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपस्थित आपल्या सर्वांच्या नेत्या, मराठवाड्याचे रणरागिणी माननीय पंकजाताई मुंडे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी मंत्री आमदार बबनरावजी लोणीकर साहेब, आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब, आमदार मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार मोहनभाऊ फड, माजी आमदार विलासबापू खरात, माजी आमदार अरविंदांना चव्हाण, युवा नेते राहुलजी लोणीकर, परभणी जिल्ह्यातून तथा जालना जिल्ह्यातून या लोकसभा मतदारसंघातून आलेले महायुतीचे सर्व आमचे नेते, उपस्थित महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, माता भगिनी, बंधूंनो, भगिनींनो, आज या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब यांचं नामनिर्देशन भरण्यासाठी व आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय पंकजाताई प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत.
लाइन जाने की वजह से मच्छरों का झुंड घरों में घुस चुका है। बच्चों को मच्छर काट रहे हैं। बच्चे घरों में जो सोने वाले बच्चे हैं, नींद से जाग चुके हैं, नींद ले नहीं सकते मासूम बच्चे मच्छरों की झुंड की वजह से। और लाइन के जो अधिकारी जो होते हैं, जिनकी जिम्मेदारी होती है, वो पूरी लापरवाही के साथ काम कर रहे हैं। इस वक्त उनका कोई तवज्जो नहीं है कि परभनी के अंदर कुछ इलाकों के अंदर लाइन जा चुकी है, लेकिन अब फोन लगाए भी तो किसे लगाए? हर फोन जो तो लगाने के बाद जो तो साइड में रख दिया जाता है या फिर फोन उठाया नहीं जाता या फोन बंद कर दिया जाता है। लेकिन ये जो लाइन जाने की वजह है, क्या वजह हो सकती है? इतनी हवा बारिश तो नहीं चली थी जिसकी वजह से लाइन के तार नीचे गिरे। थोड़े बहुत कहीं ना कहीं कुछ इलाकों में हुआ होगा, लेकिन आपने जो लाइन बंद कर दी, इस लाइन की वजह से गरीब बस्तियों के अंदर लोगों को आज इस वक्त रात के 1:30 बज के जा चुके हैं और लोगों को सामना करना पड़ रहा है मच्छरों से, उनके बच्चों को बचाना पड़ रहा है। फिर वो मच्छर काटेंगे, उसके बाद बीमारियों से सामना करना पड़ेगा। लाइट का बिल लोग भर रहे हैं, तो जाहिर सी बात है कि हक से हम भी बात करेंगे कि लाइन जब गई तो लाइन डालने का काम भी जरूरी आपका इसलिए है क्योंकि लाइट बिल हम हक से भरते हैं, इसीलिए आपसे हम हक से बात करेंगे और बेझिझक और निडर होकर बात करेंगे कि आपकी लापरवाही की वजह से रात के 1:30 बजे चुके हैं, लेकिन लाइन जा चुकी है और लाइन जाने के बाद आपके ऑफिसों के फोन नहीं लगते और लोगों को दिक्कतों का सामना करना पड़ रहा है। बिजली संकट से निपटाने के लिए उनके
नेत्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून, स्वीकार करून आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांना या ठिकाणी खासदार म्हणून निवडून देण्यासाठी आज या ठिकाणी निर्धार करून आज आपण निघूया. देशाच्या अस्तित्वाची, देशाच्या भविष्यासाठीची ही निवडणूक आहे. देशामध्ये प्रत्येक नागरिक समृद्ध झाला पाहिजे, माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, माझ्या सर्वसामान्य माता भगिनींची सुरक्षेचा विषय असल्याची ही निवडणूक आहे. इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणाची या ठिकाणीची ही निवडणूक आहे. आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मागच्या 10 वर्षामध्ये या देशाला जे महासत्तेकडे त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा जो दृष्टिकोन आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याला सर्वांनी आपण त्या ठिकाणी साथ देऊन आणि विकासामध्ये निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जानकर साहेबांना खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आज विकासाचा प्रश्न जर आपण या ठिकाणी पाहिला तर परभणी जिल्ह्याचे खासदार मागच्या 10 वर्षापासून निवडून आलेले आहेत आणि त्यांचे भाषण जर आपण ऐकलेत की ते सातत्यानं सांगतात की आम्ही विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करतो. परंतु 10 वर्षाच्या खासदारकीमध्ये आपण जर पाहिलं तर 7.5 वर्ष ते सत्तेत होते आणि 7.5 वर्ष सत्तेत असताना त्यांचा जर कार्याचा लेखाजोखा या ठिकाणी जर आपण घेतला तर माझ्यापाशी या ठिकाणी अधिकृत पुरावा आहे की 10 वर्षामध्ये केवळ 49% त्यांची त्या ठिकाणी हजेरी आहे संसदेमध्ये आणि केवळ 12 डिबेटमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे. म्हणजे खासदार आपण निवडून दिल्यानंतर ते कशासाठी निवडून देतो याची आपण त्या ठिकाणी कार्याचा त्या ठिकाणी आपण आलेख त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतला पाहिजे. त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली पाहिजे की आमच्या जिल्ह्यामधून आपण तुम्ही निवडून गेल्यानंतर या जिल्ह्याचे किती प्रश्न तुम्ही संसदेमध्ये मांडलेले, किती विकासाचा निधी आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आणलेला आहे आणि हे करत असताना तुम्ही परभणी जिल्ह्यातला कुठला प्रश्न प्रामुख्यानं त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडून मार्गी लावलेला आहे, हे सर्व विचारण्याची आता धाडस त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी.
आणि या नेत्याला आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपल्या जिल्ह्यातल्या विकासाचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये त्या ठिकाणी मांडून त्यावर मार्ग काढण्यासाठी विकास निधी आपल्या परभणी जिल्ह्यासाठी, परभणी या लोकसभा मतदारसंघाने आणण्यासाठी जानकर साहेबाला आपण त्या ठिकाणी प्रचंड अशा बहुमतानं त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. एवढी विनंती करायला या ठिकाणी आम्ही सर्व आपल्याला उभं टाकलेलो आहे. राहिला प्रश्न आमचा, अनेक लोकांचे त्या ठिकाणी उमेदवारी घोषित झाल्यापासून आम्हाला निरोप येत आहेत. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो की 2019ला आम्ही निवडणूक लढलो, अल्पशा मतांना त्या ठिकाणी जरी पराभव माझा झाला असेल, परंतु मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये आदरणीय दादांनी सांगितलं की ही निवडणूक आपल्याला लढायची आहे, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी सुटणार आहे आणि आपल्याला त्या दृष्टीनं प्रयत्न करायचे आहेत. म्हणून अनेक दिवसापासून प्रयत्न करत असताना मला पुढं दादांना केलं होतं, मला दादांनी सांगितलं होतं की तुम्हाला निवडणूक लढायची आहे. आता दादांना सांगितलं की थांबायचं आहे. एक नेत्याचा आदेश आहे, तो आदेश शिरसावंत त्या ठिकाणी मानून ते निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि दादांनी आपल्याला पुढं केलेलं आहे आणि दादांनी सांगितलेलं आहे थांबायला. आता राहिला आपल्या भविष्याचा विषय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, ते आपल्या भविष्याचा त्या ठिकाणी विचार करणार आहेत आणि आपल्याला त्यांच्या माध्यमातून जी संधी त्यांच्या माध्यमातून मिळेल त्या संधीचा स्वीकार करून आपल्याला या जिल्ह्यासाठी काम करायचं आहे. मित्रो, आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळी, सर्व मित्र परिवार, सर्व माता भगिनी, एक आपल्याला संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. एक निष्कलंक व्यक्तिमत्व महादेवरावजी जानकर साहेब आहेत, त्यांना त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपल्या सर्व या ठिकाणी निर्धार करायचा आहे. 14 जानेवारीला महायुतीच्या नेत्यांनी जे आपल्याला संकल्प दिला होता, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, त्यावेळेस परभणीमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व महायुतीचे नेते मंडळी जमलो होतो, सर्व प्रमुख कार्यकर्ते जमलो होतो. आपण 14 तारखेला संकल्प केलेला आहे, 14 तारखेला निर्धार केलेला आहे की महायुतीचा जो कोणी उमेदवार येईल त्या ठिकाणी त्याला आपण निवडून देऊ, त्याचं काम प्रामाणिकपणानं करू. आज महादेवराव जानकर बाहेरचे जरी असले, अनेक टीका टिप्पणी त्यांच्यावर होत आहे. मी आपल्याला एकच उदाहरण या ठिकाणी देऊ. जम्मू काश्मीरहून माणूस महाराष्ट्रात येतो आणि वर्ध्यासारख्या ठिकाणी निवडून जातो. आज महादेव जानकर महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे नाहीयेत आणि त्यांचा या ठिकाणी आमदार आहे, त्यांच्या पक्षाचा या ठिकाणी आमदार आहे. म्हणून याचा सर्व बाबींचा आपण त्या ठिकाणी स्वीकार केला पाहिजे आणि आपण या ठिकाणाहून जात असताना एक निर्धार केला पाहिजे. आपण आपल्या नेत्यांच्या समोर एक संकल्प केला पाहिजे की उमेदवार महादेव जानकर नसून उमेदवार तुम्ही मी स्वतः आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, मित्र पक्षाचे आपले सर्व घटक पक्ष असतील, आपण सर्वांनी निर्धार करायचा, या ठिकाणी वचन घ्यायचं आहे की येणाऱ्या 26 तारखेला जीवाचं रान करून आपला अहोरात्र प्रयत्न करून परिवर्तनाच्या निमित्ताने, परिवर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी महादेवराव जानकर साहेबासारख्या निष्कलंक व्यक्तिमत्वाला, वेल एज्युकेटेड व्यक्तिमत्वाला आपला परभणीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा आहे. हा निर्धार, हा निश्चय या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचा आहे आणि तो करून आज या ठिकाणी आपल्या सर्वांना जायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलतो. आणि आपण अल्पकाळामध्ये, परवा त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी घोषित झाली, कालचा दिवस आपला सर्वांना त्या ठिकाणी निरोप द्यायला मिळाला आणि आज बहुसंख्येनं अशा उन्हात सुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या नेत्यांचं मार्गदर्शन आणि मनोगत ऐकण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक पर मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.